आम्ही एकसंघ झालोय, कार्यकर्त्यांनी एकसंघ व्हावं, महापालिकेवर काँग्रेस आघाडीचा झेंडा फडकेल, विश्वजीत विशाल पाटलांची विश्वास. काँग्रेस SANGLI शहर जिल्हाध्यक्षपदी राजेश नाईक यांची निवड झाल्यानंतर त्यांचा पदग्रहण सोहळा काँग्रेस कमिटीत पार पडला. काँग्रेस आमदार विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राजेश नाईक यांनी शहर जिल्हाध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. यावेळी काँग्रेसचे नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी देखील उपस्थित होते. या निमित्ताने काँग्रेस कमिटीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा देखील पार पडला. यावेळी विश्वजीत कदम आणि विशाल पाटलांनी आगामी महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना एकसंघपणे भाजपा विरोधात निवडणूक लढवावी असं आवाहन केलं आहे.
आपण या ठिकाणी जातोय, कारण जी जातीवादी शक्ती या महाराष्ट्रात आता राज्य करते, देशावर राज्य करते, त्याला पराभूत करायची जबाबदारी, देशात पराभूत करायची जबाबदारी, राज्यात पराभूत करायची जबाबदारी ही आपल्यावर आहे. सुरुवात SANGLI ने केली पाहिजे. स्वातंत्र्य लढाई वसंतदादांनी सुरुवात केली, देश स्वतंत्र झाला. ह्या भाजपपासून स्वतंत्र ह्या देशाला करायचं असलं तर SANGLIतनं ही मशाल पेटली पाहिजे. ही मशाल पेटायची जबाबदारी विश्वजीत कदमांच्या खांद्यावर आपण सगळ्यांनी मिळून दिलेली आहे. आणि म्हणून ह्या SANGLI शहरात बाळासाहेबांनी निवडलेला अध्यक्ष झालेला आहे. कुणी काय गैरसमज करू नये, कुणाचा असते पेपरला कधी कधी बातम्या ह्याची त्याची, काही झालेलं नाही. कुणाला काय गैरसमज असेल काहीतरी बाबा मध्ये माचीस टाकू की काडी टाकू, पडणार नाही. ही आम्ही दोघं एवढे एकजीव झालेलो आहे, त्यामुळे कुठला निर्णय कसा झाला तो आम्ही दोघं मिळूनच घेतो. कोण वर आणि कोण खाली नाही, एक संघपणे. हीच अपेक्षा आमची कार्यकर्त्यांकडनं आहे. कधी तुम्हाला संधी मिळेल, कधी आम्हाला संधी मिळेल. मंगेश राव इथं शेजारी बसले, ते इच्छुक होते, पण राजेश नाईक अध्यक्ष झाले तर त्यांना स्वतः अध्यक्ष झाल्याचा आनंद त्यांना झाला. करीमभाई मिस्त्री झाला, अयाज नायकडून झाला, जमादार सलाम झाला, सगळ्यांना झाला, मेंढे उभून झाला. ही काँग्रेस आपण एकत्रित पुढे न्यायची आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, खालीपर्यंत उमेदवारी एकाला मिळेल, 3 लोक नाराज होतील. आज सत्तेत जाणं गरजेचं आहे. हा जिल्हा, हा शहर हे काँग्रेसच्या विचाराचं आहे हे दाखवण्याची गरज आहे, म्हणून आपण एक संघ आलेलो आहे. राजेश नाईक, तुम्हाला ही खूप मोठी संधी ह्या ठिकाणी, तुमच्याबद्दल आमच्या सगळ्यांची नाराजी आहे, मधल्या काळात जरा इथं तिथं भरकट होता, हे आमचं आम्हीच म्हटलं पाहिजे, पुन्हा बाळासाहेबांना सगळं स्पष्ट बोलता येत नाही. आता तुम्ही परत आपल्या आपल्या ह्या किल्ल्यात आलेला आहे, हा आपला गड आहे, हा खण भागात आपली काँग्रेस कमिटी आहे, तुम्ही ह्या भागातले आहात आणि ही आपला बालेकिल्ला आहे. आणि त्यामुळे ह्या बालेकिल्ल्यात तुम्ही बसून ह्या महापालिकेवर झेंडा काँग्रेसचा लावायची जबाबदारी तुमच्यावर आहे, ते तुम्ही समर्थपणे कराल.
सगळ्या कार्यकर्त्यांना सांभाळून न्या, सगळ्यांचे एकत्रित काम करा असं विनंती करतो. आणि आता विनंती करतो की बाळासाहेब त्यांनाच बोलू दे का, मग तुम्ही शेवटी बोला. मी त्यांचं आज पदवीदान आम्ही थोड्या वेळात करणार आहे, पण आज त्यांना निवड झाली, त्याचा निवड झाल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार ते आता मानते.
मी विशालजी, इथं बसलेले सगळे नेतागण, जितेश असेल, विक्रमदादा असतील, सगळेजण निश्चितपणे कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना बळ देण्याकरता प्रचारासाठी आम्ही आपल्यामध्ये येऊ. ताकदीने ही निवडणूक महानगरपालिकेची आम्ही ताकदीने लढणार आहोत, हिमतीने लढणार आहोत. आणि इथे तुम्हाला मी ग्वाही देतो की गेल्या काही दिवसातच जो उत्साह आणि कार्यकर्त्यांमधलं जे वातावरण मला या ठिकाणी पाहायला मिळतं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची सत्ता SANGLI महानगरपालिकेवर 100% येणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की ठीक आहे, राज्यात देशात कुणाची तरी सत्ता असेल, सत्तेच्या आमिषापोटी, सत्तेच्या भीतीपोटी काही लोक या ठिकाणी जे प्रस्थापित लोक आहेत SANGLI महानगरपालिकेतले, ते कदाचित कुठल्या तरी स्वतःच्या स्वार्थाकरती काही निर्णय घेत असतील. ज्या पक्षाने त्यांना मोठं केलं, ज्या पक्षाच्या जीवावर ते नगरसेवक गेले, महानगरपालिकेमध्ये अनेक पदं भूषवली, ती कदाचित आज जात असतील. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते आहोत, हे आम्ही सर्वसामान्य लोकांच्या बळावर ही निवडणूक लढणार आहोत, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि चांगले आणि सक्षम उमेदवार देऊन या ठिकाणी आम्ही सगळे ताकदीने महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष म्हणून ही SANGLI महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत ताकदीने लढू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.